वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात वार्षिक क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. रामानंदनगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय बुर्लीमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. महाविद्यालयातील खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न केल्या. महाविद्यालयामध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, गोळाफेक, लांब उडी, कॅरम, बुद्धिबळ इत्यादी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर UV. Patil यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. त्यांनी खेळाडूंनी नियमित आयुष्यामध्ये कोणता तरी एक खेळ खेळला पाहिजे, त्यातून मन, मेंदू, मनगट बळकट होतं असं मत व्यक्त केलं. शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक संदेश दौंडे व महाविद्यालयातील शिक्षकांनी स्पर्धेचं नियोजन केलं.
एक मिनिट.